गेले 4 दिवसात शिरूर शहरामध्ये राजकीय बरीच उलथापालथ झाली. सगळ्यांना अपेक्षित होते की आदरणीय प्रकाश शेठ धारीवाल यांची शिरूर शहर विकास आघाडी यांच्या मार्फत ही निवडणूक लढवायची आणि तसेच संकेत पण दिलेले होते, परंतु काही बदलामुळं प्रकाश शेठ यांनी सांगितलं की आपल्याला आघाडीमार्फत आणि मी पण स्वतः काय उभा राहणार नाही, त्यामुळं सगळी राजकीय स्थित्यंतर आपण जवळनं पाहिली गेले 4 दिवसातली. फोन आले की बापू आता प्रकाश शेठ नाही म्हणतात, पण कोणीतरी नेतृत्व केलं पाहिजे आणि हे शिरूर नगरीला एक चांगले नगराध्यक्ष, चांगले नगरसेवक, नगरसेविका देणं ही काळाची गरज आहे, त्यासाठी पुढाकार काहीतरी घ्यावा लागेल. म्हणून काल इथून गेल्याच्या नंतर मी वरिष्ठांशी चर्चा केली. भ्रष्टाचार मुक्त आपल्याला ही नगरपालिका चालवायची आणि त्या भूमिकेत तुम्ही सगळे असताल तर त्या भूमिकेतनं मी पण येईल, मी पण हे घेईन. प्रकाश शेठ यांनी सांगितले की बाबा मी कुठेही भाग घेणार नाही, सगळ्याला ते तुमच्या बातम्या पण आलेल्या आहेत, त्यामुळे त्या विषयात मी फार बोलत नाही. आणि म्हणून आपल्याला हा गाडा ओढायचा आहे. सगळे चांगली लोक, डॉक्टर मंडळी, वकील मंडळी, इंजिनियर मंडळी, व्यापारी मंडळी, शेतकरी मंडळी, कामगार मंडळी, या सगळ्या गोरगरीब जनतेला बरोबर घेऊन आपल्याला ही महाविकास आघाडीच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक आपल्याला करायची. आज तर सगळे पॉझिटिव्ह संकेत झाले म्हणून ही भूमिका आज तुमच्यापुढे मांडतोय की महाविकास आघाडीच्या माध्यमातून शिरूर नगरपालिकेची निवडणूक लढवण्याचं ठरवलं. शहर विकासाकडे नेण्यासाठी आणि जे काम मागं केले प्रकाश शेठ धारीवाल, रसिक भाऊनी, त्या भूमिकेतनं आमचा ही जी काही महाविकास आघाडी असेल तसाच मार्ग अनुसरण त्याच पद्धतीने पुढे जाईल, त्यात कसलाही कोणाचा काही वादविवाद राहणार नाही. असे सगळ्यांच्या म्हणणं ऐकून 2 दिवसात अजून त्यातनं जे जे चांगलं होईल ते ते घेण्याचा प्रयत्न करून आम्ही पुढे जाणार आहे. धन्यवाद.